नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
गणेशोत्सवानिमित्तानं घरोघरी बाप्पांचं आगमन झाले. घराघरातून विविध प्रकारच्या सजावटींसह भक्तिमय वातावरण पसरलंय. या दरम्यान नाशिकमधील आदित्य सुनील नलावडे यांनी यंदा एका अनोख्या सजावटीद्वारे सर्वांचंच लक्ष वेधून घेतलंय. त्यांनी आपल्या घरामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शपथविधी सोहळ्याचा भव्य देखावा साकारला असून याच निमित्तानं त्यांनी राज्यातील सर्व गोरगरीब सफाई कामगारांना न्याय मिळवून देण्याची मागणी केली आहे. नाशिकच्या द्वारका येथील काठेगल्ली बनकर चौकात राहणारे आदित्य नलावडे हे गेल्या 4 वर्षांपासून गणपती सजावटीतून विविध सामाजिक संदेश देत आहे. यावेळी त्यांनी साकारलेल्या शपथविधी सोहळ्याच्या देखाव्यात पंतप्रधान मोदी यांच्यासह अनेक दिग्गजांच्या प्रतिकृती आहेत. या अनोख्या सजावटीमुळे नागरिकांमध्ये उत्सुकता पसरली असून मोठ्या संख्येने लोक ही सजावट पाहण्यासाठी गर्दी करताय. मात्र ही सजावट केवळ आकर्षणाचा विषय नसून त्यामागे एक महत्त्वाचा सामाजिक संदेश देखील लपलाय. आदित्य नलावडे हे स्वतः सफाई कामगारांसाठी न्याय मिळवण्यासाठी गेली अनेक वर्ष झुंज देत आहे. त्यांनी याआधी आझाद मैदान येथे सफाई कामगारांच्या मागण्यांसाठी धरणं आंदोलन देखील केलं होतं. सफाई कामगार हे आपल्यासाठी दिवसरात्र घाण साफ करण्याचं काम करतात, पण त्यांना अजूनही मूलभूत हक्कांसाठी झगडावं लागत आहे, असं नलावडे म्हणताय. लाड पागे समितीच्या शिफारसीनुसार राज्यातील सर्व सफाई कामगारांना न्याय मिळाला पाहिजे, यासाठीच मी पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांना विनंती करत आहे.
गेल्या वर्षीप्रमाणेच यावर्षी देखील आमच्या घरातील मी असा सुंदर असा देखावा बनवला आहे. गेल्या वेळेस मी राजभवन बनवलं होतं, तर यावेळी मी राष्ट्रपती भवन बनवलं आहे. तरी ह्यातून एकच संदेश मी या सरकारला देतो आहे की महाराष्ट्र सरकारने वारंवार सफाई कर्मचाऱ्यांचा प्रश्न मांडताना देखील महाराष्ट्रातील सफाई कामगारांकडे कुठल्या प्रकारे लक्ष दिलं जात नाही. तरी राज्यातील नरेंद्र मोदी साहेबांना व राज्यकर्त्यांना विनंती आहे की तुम्ही जर आम्हाला कोरोना काळात कोरोना योद्धा म्हणून पदवी दिली, मग आम्हाला नोकरी देताना तुम्हाला जातीमध्ये भेदभाव का, एका जातीला न्याय तर दुसऱ्या जातीला न्याय असं भेदभाव करू नये व सर्व जातींना समभाव. सफाई कामगार ही एकच जात असताना तुम्ही एका विशिष्ट जातीला न्याय देता, एका विशिष्ट जातीला न्याय देत नाही. त्यामुळं तुम्हाला विनंती आहे की येणाऱ्या काळात इलेक्शन आहे, इलेक्शन काळामुळेच आम्हाला सर्व सफाई कामगारांना वारसा हक्काने आमच्या लाडपागे शिफारशीनुसार आम्हाला नोकरी मिळावी, अन्यथा आम्हाला नोकरी न मिळाल्यास आम्ही सर्व सफाई कामगार येणाऱ्या निवडणुकीवर बहिष्कार देखील टाकणार आहोत. आणि नाशिक महापालिकेचं वारंवार जो करप्ट आहे तो दाखवण्यात आलेला आहे. गेल्या 2 दिवसापूर्वी देखील पत्रकार परिषद झाल्या होत्या. न्यूजला आम्ही डेकोरेशनच्या माध्यमातून न्यूज दिल्या होत्या, परंतु नाशिक महापालिकेची जैसी ती परिस्थिती अजून कायम आहे. घनकचरा व्यवस्थापन विभागाचे संचालक यांना वारंवार आम्ही निवेदनं देऊन काही गोष्टी चुकीच्या घडता हे निदर्शनात आणून देखील यांच्याकडून कुठल्या प्रकारे कारवाई होत नाही. नाशिक महापालिकेमध्ये घनकचरा व्यवस्थापन विभागामध्ये 1900 सफाई कामगार असताना 950 सफाई कामगार हे कामावर नसतात. एका डिव्हिजनमध्ये कारवाई होती, पंचवटीत होती तर नाशिक रोडला होत नाही, नाशिक रोडला होती तर अशा अनेक असे प्रॉब्लेम आहे. आणि जेवढे काही संचालक आहे, संचालकांच्या बरोबरचे जे काही अधिकारी वर्ग असतील यांची सगळ्यांची एकत्रित मिळून साखळी आहे आणि ही साखळी आयुक्त साहेब याच्यावरती काय उत्तर देणार नाशिक महापालिकेचे यांनी देखील आम्हाला सांगावे. आणि या राज्याच्या पंतप्रधान मोदी साहेबांना आमची विनंती आहे की आमच्या सफाई कामगारांना जर राज्यकर्ते लक्ष देत नाही तर तुम्हाला देखील विनंती की या राज्यातील सर्व सफाई कर्मचाऱ्यांना लवकरात लवकर न्याय मिळावा यासाठी तुम्ही तुमच्या राज्यकर्त्यांना योग्य ती गाईडलाईन्स करून सर्व जाती धर्माच्या सफाई कामगारांना न्याय देण्यास भाग पाडावे.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.